मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिली. नवी मुंबईतल्या माथाडी मेळाव्यामध्ये ते बोलत होते. मराठा आरक्षणासाठी विविध मागण्या होत आहेत, मात्र ते न्यायालयात टिकेल का हे पाहणं गरजेचं आहे, असंही ते म्हणाले. पोलीस भरतीमध्ये 10% आरक्षणाचा मराठा समाजाला फायदा झाला, असं देखील फडणवीस म्हणाले.
पोलीस भरती केली, त्या पोलीस भरतीमध्ये 10% आरक्षणाप्रमाणे आमच्या मराठा तरुणांना पोलीसमध्ये ते आपण त्या ठिकाणी आमच्या सरकारचे कमिटमेंट आहे की मराठा समाजाचे अधिकार प्रोटेक्ट झाले पाहिजे, त्यांचं आरक्षण मिळालं पाहिजे. जे आम्ही दिलेलं आहे ते आम्ही न्यायालयात टिकवलेलं आहे. आजही पोलीस भरती झाली, मला सांगताना आनंद वाटतो, मी आत्ता जवळपास 25,000ची पोलीस भरती केली. त्या पोलीस भरतीमध्ये 10% आरक्षणाप्रमाणे आमच्या मराठा तरुणांना पोलीसमध्ये नोकऱ्या मिळाल्या, ते आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत. आता कोणाचं म्हणणं वेगळं असू शकतं, कोणाचं वेगळं असू शकतं, पण आमचा प्रयत्न सरकार म्हणून हा आहे की मराठा समाजाचे हक्क मिळावे आणि त्याचवेळी कुठेही समाजात दुफळी निर्माण होऊ नये या दृष्टीनं आपला सातत्याने प्रयत्न आहे.
Zee 24 taas.